जास्त जवळून असं चेहरा इथून एकदम परफेक्ट दिसतो.
आता अख्खं दिसेल. आता चपाती फुगती का नाही फुगती? आता सगळं दिसून म्हटलं, आता चपाती फुगती का नाही फुगती बाईची. कॉमेंट्स येईल ना मग आता. किती एक पदरी बनवली का चार पदरी बनवली? आता ते लावलं का नाही लावलं?
हम्म.
श्री स्वामी समर्थ. या दुपारचं जेवण बनवते, जेवायला या. या पटपट जेवायला. कमेंट करा, कुठून बघताय.
राहुल आला.
ये बाळा जेवायला.
ये चपात्या भाजायला. <laughs>
ताईची तब्येत नाही बरी आहे, चपाती भाजी लागते का?
आकाश म्हैसकर, हाय भाऊ. धन्यवाद आकाश भाऊ. लाईव्हला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठ नाही आकाश भाऊ.
आकाश भाऊ, कुठून आहात आपण? राहुल नमस्कार. या जेवायला सर्वांनी. झालं का दुपारचं जेवण?
राहुल ये, चपाती बनवते. क्या
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दादे आवाज देते.
या पटपट चपात्या बनवते, गरम गरम जेवायला या.
राहुल, जेवण झालं का राहुल? म्हणत असं दाजींना काही काम आहे का नाही?
आंटी,
हे चाहिए ना.
जय
हम्म. येतेच.
क्या हुआ?
आणि ते अंदर होएगा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
काय आकाश बाबा कुठं नाही.
आंटी,
आकाश भाऊ कुठून आहात? झाले का जेवण दाजी? आता तू मला सांग, जेवण बनतंय नाही दाजी कसं काय पहिलं जेवण?
टैंक हो गया, टैंक फुल हो गया.
Thank you.
हाँ, पानी गिर गया.
सोमा भाऊ नमस्कार, येऊ का येऊ का जेवायला?
या या या. कुठं आहात दादा तुम्ही?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi म्हणून चॅनल आहे.
आमच्या बहिणीने दुखत आहे, तुम्ही स्वयंपाक बनवून जेवायचं ना मग. तुला काय माहिती बहिणीचं दुखतंय? होय, तुला काय माहिती रे? व्हिडिओ बनवतात तशी मग जेवण बनवतात थोडं. नमस्कार सर्वांना, लाईव्ह आल्याबद्दल असा सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
ताईला कस तरी होते फक्त.
तुझ्या ताईला कस तरी होते, कसं होतंय ते सांग, कळत नाही तिला.
मला नाही कळत कसं.
भरपूर लोक हे कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. आता सांगितले बहिणीने मला, हो का?
तेवढं बरं लक्षात राहील लगेच.
दुसरे दुसरे पण लोक भरपूर आहे.
बरोबर. कमेंट करा कुठनं बघतात.
नमस्कार सर्वांना, सगळ्यांना Ashwini Somoshi या चॅनलवर. झालं का सर्वांचं दुपारचं जेवण?
कुठनं आहात सोमनाथ भाऊ?
सोमा भाऊ
सोमनाथ भाऊ कुठनं आहात दादा तुम्ही? कमेंट मध्ये नक्की सांगा.
कसं तरी कस कसं तरी कसं होतंय, कसं तरी कसं होतंय म्हणजे जेवल्यावर भूक नाही लागत, झोपल्यावर झोप नाही लागत.
आणि पाणी पिल्यावर तहान नाही लागत.
नाही
जेवण केल्यावर भूक लागत नाही आणि भूक लागली की जेवण जात नाही का? हो हो बरोबर राहुल. नमस्कार सर्वांना, Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत आहे. असंच.
अमोल अमोल देशमुख भाऊ नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल. येऊ का जेवायला ताई?
हो या या.
विशाल भाऊ म्हणतात हाय ताई, जय भीम.
जय भीम दादा.
कुठून आहात अमोल भाऊ, विशाल विशाल भाऊ कुठून आहात तुम्ही?
कुठं आहात?
झालं का जेवण तुमचं दुपारचं?
एक वाजता होत असतं ना.
विशाल भाऊ जय भीम भाऊ, असाच सपोर्ट करा तुमच्या ताईला. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अमोल भाऊ, विशाल भाऊ.
कुठं आहात अमोल भाऊ, विशाल भाऊ?
जेवण केल्यावर भूक लागत नाही आणि झोप आल्यावर झोप येत नाही का? हो हो राहुल, बरोबर ओळखलं.
असं आहे का डॉक्टर तुमचं?
पाणी पिले की तहान नाही लागत. हो हो. महेश भाऊ जय भीम.
जय भीम भाऊ. कुठं आहात दादा तुम्ही?
महेश भाऊ लाईव्हला नवीन आहात तुम्ही, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहात महेश भाऊ तुम्ही?
आम्ही कर्नाटकहून बोलत आहोत तुमच्याशी. तुम्ही कुठनं बोलताय?
विशाल भाऊ म्हणतात चालू आहे जेवण. चालतंय चालता निवांत जेवण करा भाऊ.
हो चालतंय. निवांत उद्या गरम चपाती पाहिजे नसेल तर सांगा.
दाजी तुम्हाला कसं होतं?
दाजीला काही नाही होत आता. दाजीला घरात बसून लागत.
मला मला पोटातल्या पोटात जुलाब होतात रे. ज्यादा जेवण केल्यावर झोप येते का आणि कमी जेवण केल्यावर भूक लागते का? हो हो. महेश भाऊ म्हणतात पुण्यावरून.
आम्ही पुण्याचेच आहोत.
आम्ही पण पुण्याचे, जुन्नर तालुका. अनिकेत भाऊ पण आलेले आहेत. अनिकेत भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नमस्कार तुम्हाला अनिकेत भाऊ.
नमस्कार दादा.
झालं का जेवण तुमचं? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना, असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. महेश भाऊ म्हणतात पुणे कुठे? पुण्यामध्ये आम्ही जुन्नर तालुका आहे आमचा, जुन्नर तालुका, पण सध्या तरी आम्ही कर्नाटकला असतो, मेंगलोरला.
सध्या तरी यांचा जॉब.
विशाल भाऊ म्हणतात आबापूर. हो का विशाल भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. लाईव्हला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कॉमेडी
महेश महेश भाऊ धन्यवाद. राहुल काय म्हणतोय, आमची भाची कुठे गेली? परी अरुण. परी अरुण नाही, परी आरू, अरुण नाही, अरुण नाही. शाळेत गेलेत बाळा ते, एक्झाम चालू आहे त्यांची, परीक्षा चालू आहे, त्यासाठी पेपरला गेलेले आहेत दोघी पण.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा सर्वांनी.
राहुल नवीन असेल तर लाईक कर, शेअर कर.
राहुल लाईव्हला किती वेळ झालाय आणि एक लाईक पण नाही केलं यार तू. हा राहुल, आल्या आल्या पहिल्यांदा थम्सअप थम्सअप करायचं असतं, Thums Up. Harish fish short, okay Harish भाऊ नमस्कार, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
कुठून आहात आपण हरीश भाऊ? हर्ष हर्ष भाऊ कुठून आहात आपण? नमस्कार सर्वांना, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हर्ष भाऊ कुठून आहात? It is okay. तुमचं चॅनल आहे का हर्ष भाऊ? हर्ष फिश शॉर्ट तुमचं चॅनल आहे का आणि कुठून आहात तुम्ही? राहुल भाऊ म्हणतात श्रीरामपूरवरून. हो हो चालतंय, धन्यवाद.
तू तर प्रत्येक वेळेस सांग श्रीरामपूर.
माहित आहे श्रीरामपूर. श्रीरामपूर कुठं आलं राहुल? श्रीरामपूर कुठं आलं सांग तरी, म्हणजे आम्ही आता गावाला आल्यानंतर आम्हाला यायला
तुला भेटायला तर नक्की पहिले येऊ.
तुला भेटायला येतो. चल मी सांग श्रीरामपूर कुठे आहे, तुला भेटायला येतो आम्ही. सर्वांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. अं, हर्ष फिश शॉर्ट म्हणतात औरंगाबाद वरून. हो का?
दादा औरंगाबादचं नाव घ्यायचं नाही, संभाजीनगर.
संभाजी संभाजी संभाजीनगर. हो चालतंय भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. औरंगाबादचं नाव आता संभाजीनगर झालेलं आहे.
आमच्या जुन्नर मध्ये त्याचे झालं, औरंगाबाद नाव घेतलं तर दंड, प्रत्येकाला पाचशे रुपये दंड असं झालं होतं.
चालतंय चालतंय भाऊ.
आता माहित नाही.
राहुल भाऊ म्हणतात तुम्हाला अहमदनगर. हो हो आम्ही अहमदनगरचे. राहुल भाऊ माहित आहे का? नाही, अहमदनगर कुठे आहे ते पण माहित नाही. राहुल भाऊ तुमच्या सासूचं गाव कुठे आहे? ते ते आहे माझ्या मामाचं गाव. कुठं? गंगापूरला का? गंगापूरला
मामाचं गाव नाही विचारलं, श्रीरामपूर कुठे ते विचारलं त्यांनी.
असं आहे काय? चालतंय चालतंय. हर्ष भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. हर्ष भाऊ औरंगाबाद नाही, ते आता संभाजीनगर आहे. हो हो बरोबर आहे, संभाजीनगर बोलतात आता. औरंगाबादला आता संभाजीनगर बोलतात आहे.
नाही पण आता शीतल तर कुठं माहिती होतं संभाजीनगर त्या दिवशी.
हा एक पण ते शीतलताई नागपूरला राहतात ना, तसे हे बोलतात औरंगाबादला राहतो मी.
हा नाही पण हा नाही, शीतल त्याला एक जणांनी कमेंट केली का आम्ही संभाजीनगर वरून बघतोय, तेव्हा त्या म्हणजे हा हा त्यांना माहित नाही संभाजीनगर मी पहिले मी ऐकलंच नाही अजून संभाजीनगर.
हा तेव्हा ते बोललेले संभाजीनगर कुठं आहे म्हणून. काय चाललंय सर्वांचं? मी तुम्हाला मामाचं गाव नाही सांगत त्याची. हा हा, तुम म्हणजे माझ्या सासूचं हे सांगताय ना तुम्ही, माझ्या सासूचं गाव सांगताय ना?
मी पण एवढं आहे त्यांच्या साथ.
तुमच्या सासूचं गाव कोणतं? ते माझं गाव. माझ्या सासूचं गाव, माझ्या सासूचं कुठलं गाव आहे ग? हा हा, बोलेगाव. मी मी त्याला तेच सांगितलं ना, गंगापूर.
अरे वा, तुमच्या सासूचं गाव म्हणजे ते गाव सांगतायत ते.
तुमच्या सासूचं गाव.
तू असं विचार म्हणजे माझं गाव विचार, म्हणजे ते सांगते बरोबर. ते की
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तू जेवढं फिरवशील तेवढं दाजी तुला फिरवणार.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. काय चाललंय सर्वांचं? झालं का दुपारचं जेवण?
बर बाळा.
<clears throat> जेवले नसेल तर या पटकन गरम गरम चपाती खायला. आपले गोकुळ भाऊ कुठे गेले? गोकुळ भाऊ जेवण झालं का? राजू भाऊ जेवण झालं का? हो हो. चला तर मग असा सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी चॅनलला, कॉमेडी चॅनल आहे.
राहुल गेला का?
राहुल जेवण झालं का राहुल? त्या सासूचं गाव नाही, वानखेडे सासूच्या गावाचं सांगतोय मी. वानखेडे सासू म्हणजे त्याची मम्मी ना. आता मग त्याच्या मम्मीचं गाव कुठं? माहेर म्हटलं तेच आहे. तू कन्फ्युज करतोय बरं का राहुल,
त्याला तेच मी सांगते, तू जेवढं फिरवशील तेवढं दाजी तुला फिरवणार.
तू तू कन्फ्युज करतोय. त्या मामाचं गाव आणि तुझ्या आईचं माहेर एकच आहे ना? का वेगवेगळं आहे? मामा सोलापूरचे, आई कोल्हापूरचे असं आहे का? धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे नवनवीन नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
कॉमेडी व्हिडिओ असतात.
राहुल लयच
हो, जेवण झालं आहे. आज काय खाल्लं राहुल? आज काय स्पेशल होत?
सोमवार स्पेशल काय रे?
कालचा कोंबडीचा रस्सा राहिलेला का? अजय शिल्पा लोक नमस्कार ताई अँड दादा नमस्कार. अजय भाऊ आणि शिल्पाताई नमस्कार. तुमची ताई गरम गरम चपात्या बनवते, या खायला.
या खायला.
या खायला. का शेतामध्ये डबा घेऊन येऊ मी? आपले शिल्पाताई आणि अजय भाऊ, डबा घेऊन येऊ का मी गरम गरम चपाती आणि बेसन? मी पण येऊ का जेवायला? मी तेच सांगतोय तुम्हाला, जेवायला या की मी डबा घेऊन येऊ? कोण आहे, अजय भाऊ आहे का शिल्पाताई आहे? अजय भाऊ, शिल्पाताई, तुम्ही कधी पण मोबाईल ओपन करा, आपली लाईव्ह चालूच असणार. धन्यवाद दादा विचारल्याबद्दल. आज आमचा उपवास आहे. सोमवारचा उपवास असतो का?
ड्रायव्हरच असतो ना शिल्पताईंचा?
रविवारचा असतो ना? मी शिल्पाताई आहे.
शिल्प.
शिल्पाताईंना रविवारचा उपवास असतो ना? काल पण उपवास होता ना तुमचा? राहुल म्हणतो माझ्या मामाचं गाव आणि माझ्या मम्मीचं गाव एकच आहे, पण आता मम्मी कुठे राहती? माझ्या मामाचं गाव आणि माझ्या मम्मीचं गाव एकच आहे, पण आता मम्मी कुठे राहते? श्रीरामपूरकडे. मग मी तर गाव कोणतं झालं? श्रीरामपूरच ना? हो हो, श्रीरामपूर बरोबर आहे. तुझ्या मम्मीचं असं श्रीरामपूरच गाव आहे. नमस्कार राजे दाजी आणि शिल्पाताई. बघा आपला आमचा मेवना काय म्हणतोय, राजे बोलतोय तुम्हाला. अजय राजे भाऊ आणि दाजी शिल्पा शिल्पाताई. आज स्पेशल सोयाबीन वड्या हो का? धन्यवाद. काल कोंबडी नव्हती, काल फिश होते, फिश हो का? शिल्पाताई लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
दादा माझं रविवार आणि सोमवार चतुर्थी उपवास असतात आणि आणि अजय दादाचा पण सोमवार उपवास असतो हो का?
चतुर्थी काय?
चालतंय चालतंय.
चतुर्थी.
शिल्पाताई लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
अजय दादा कुठे शेतामध्ये गेलेत का? अजय दादा शेतामध्ये गेलेत का? मग काय खिचडी बनवली का ताई? शिल्पाताई नमस्कार. राहुल दादा, शिल्पाताई नमस्कार करतात ते राहुल तुला. दाजी टिफिन घेऊन या श्रीरामपूरले. हो हो, टिफिन घेऊन येतो मी. घेऊन नाही येणार, तुला विमानामध्ये पाठवतो. कॅच कर तिकडं. हा, कॅच कराय तुला कुठं जायला लागेल? शिर्डीला करा, शिर्डीला जायला लागेल.
नमस्कार सर्वांना, लाईव्ह आल्याबद्दल असा सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिल्पाताई मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आज तुमचं अजय दादा गेलाय मुरग्यास करायला, मकाचे मुरगास करायला. हो का? चालतंय शिल्पाताई. बाळाची तब्येत कशी आहे? बाळ बरं आहे का? बाळ रात्री खूप छान बोलत होतं शिल्पाताई. तुमचं बाळ छोट आहे पण खूप छान बोलतंय.
सॉरी सॉरी. छोटा छोटा काय सॉरी सॉरी
हा, खूप छान बोलतोय शिल्पाताई. व्हिडिओ मध्ये घेतलं तर खूप खूप छान व्हिडिओ होईल तुमचा. बाळाला व्हिडिओ मध्ये घेतलं तर खूप छान व्हिडिओ होईल.
सॉरी सॉरी बोलत होता ना.
तुमचा बाळ अजय भाऊ आणि मुलगी तुमच्या वय. Thank you so much दादा, धन्यवाद शिल्पाताई. असा सपोर्ट करत राहा तुमच्या अश्विनीताईला. चला तर मग लाईव्ह बंद करायची वेळ झाली. धन्यवाद शिल्पाताई पुन्हा एकदा. हो, आताच अडीच वर्षाचा आहे. हो, अडीच वर्षाचा आहे पण खूप छान बोलतोय, खूप छान बोलतोय.
अरे वा, मस्त पहिले सारखंच लवकर बोलत आहे.
हा, आमची अनुष्का पण खूप लहानपणीच बोलायला लागलेली.
मस्त स्पष्ट बोलतो सगळं.
हम्म, खूप छान बोलतोय, एकदम स्पष्ट बोलतो.
माझी मोठी मुलगी सुद्धा लवकर बोलायला लागली.
रात्री खूप हॅपी हॅपी होता, आम्हाला पाहून खूप मजा येत होती. असं वाटत होतं लाईव्ह रिमो नाही करूशी वाटत होती, पण आता तुमचं पण काम होतं, तुम्हाला पण झोपायचं होतं. कोणती खिचडी बनवली, तांदूळ की कशा साबुदाण्याची? तुमच्याकडे कोणती बनवतात? Welcome दादा, धन्यवाद. तुमच्याकडे कुठं कुठली बनवतात रे राहुल?
दोन्ही पण. हो अरे इकडं उपवासाला साबुदाण्याची भाकर.
उपवासाला उपवासाला उपवास उपवास आहे ताईंचा, तेव्हा साबुदाण्याची खिचडी बनवतात. बारा वाजले.
जाते आणायला.
चला तर धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. मराठी फ्ली मराठी फिल्म कॅच करायचे श्रीराम शिर्डी लागेल. हो हो चालतंय. चला तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.